नमस्कार मंडळी, मी सागर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलमध्ये. मंडळी, आता आपण चाललो आहे रेडीला, redicha ganpati बघायला. रेडी आपल्या होडावड्यापासून साधारण 24 किलोमीटर अंतरावरती आहे. मंडळी, वेंगुर्ला तालुक्यातील प्रसिद्ध असलेला गणपती म्हणजे redicha ganpati, नवसाला पावणारा गणपती असा याची ख्याती आहे. चला तर मग आपण आता जाऊयात रेडीला. माझ्यासोबत असणारे मेघा आणि शानू यादव. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पाहत राहा आणि कमेंट करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया. कितीला आहे? 100ला. मंडळी, आता आपण जाऊयात मंदिराकडे. दुपारचे 3 वाजलेत, ऊन खूप लागते. या बाजूला बघताय श्री स्वामी समर्थांचं मठ आहे. हे वासरू बघा किती छान वाटतंय. आणि हे जे दुकानं लावलेत, पूजेचे सामान वगैरे आणि प्रसाद वगैरे मिळतात इथे. मंडळी, ह्या ज्या पायऱ्या आहेत मंदिराकडे जाण्याच्या, ह्या सुद्धा चिऱ्यांनी बनलेल्या आहेत. आणि समोर बघताय मंदिर अतिशय सुंदर आहे. दुपार असली तरीही भाविकांची गर्दी येथे आपल्याला पाहायला मिळते. आणि हा आहे redicha ganpati mandir. तर मंडळी, आता आपण पोहोचलो आहे redicha ganpati मंदिराकडे. दुपारचे 3 वाजलेत, ऊन खूप पडलं आहे. आम्ही येताना मळेवाडला गेलतो, आमचे पाहुणे तिकडे गणपती त्यांचा होता आणि तिकडून आता इकडे गणपती मंदिराकडे आलो आहे रेडीच्या. तर चला तुम्हाला आता redicha ganpati दाखवतो. आणि हा आहे मंदिराचा गाभारा. मंदिराचा झुंबर पण खूप छान आहे.
आणि मंडळी, समोर बघताय redicha द्विभुज ganpati. या गणपतीचं वैशिष्ट्य असं की या गणपतीला दोनच हात आहेत. ही मूर्ती अंदाजे 6 फूट उंच आणि 4 फूट रुंद आहे. सामान्यतः गणपतीला 4 हात असतात, पण ही मूर्ती द्विभुज आहे, म्हणजे 2 हात असलेली आहे. रेडी या गावात लोखंडाच्या खाणी आहेत. नागोळावाडीतील सदानंद नागेश कांबळी हा ट्रक ड्रायव्हर म्हणून एका लोहखनिजाच्या कंपनीत कामाला होते. रेडीतील खाणीवरून बंदराकडे आणि बंदराकडून खाणीकडे असे लोहखनिजाने भरलेली ट्रकची त्यांची सतत ये जा होत असे. 18 एप्रिल 1976ला रात्रीच्या वेळी सदानंद कांबळी यांनी रेडी या ठिकाणी ट्रक उभा केला आणि तेथे त्यांना झोप लागली. पहाटेच्या सुमारास त्यांना एक स्वप्न पडले आणि गणपतीने दृष्टांत दिला की या ठिकाणी खोदा, या ठिकाणी माझं वास्तव्य आहे. त्यानुसार सदानंद कांबळी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी खोदकाम केले आणि त्या ठिकाणी जांभ्या दगडाची गणपतीची मूर्ती सापडली. त्या मूर्तीला दोनच हात होते. त्यानंतर देवीचा कौल घेतला आणि तेथे गणपती मंदिर बांधण्यात आलं. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मंदिराला संपूर्णपणे टाईल्स लावलेले आहेत. मंदिराला आतून प्रदक्षिणा घालताना काही देवांच्या मूर्तींचं दर्शन होतं. जसं इथे शंकराची छान अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते, तसंच पार्वतीचीही मूर्ती आहे. तसंच इथे पुढे ब्रह्मदेवाची सुद्धा मूर्ती आहे, लक्ष्मी आहे. अतिशय सुंदर मूर्ती आहेत ह्या. तसंच विष्णूंची छान अशी मूर्ती येथे आपल्याला पाहायला मिळते. गाभाऱ्यामध्ये धातुरूपी कासव आहे. हे झुंबर आहे जी मंदिराची शोभा वाढवतात. अशी दोन झुंबर आहेत, एक इथे आणि एक आतमध्ये. या सभामंडपात बसलं की अतिशय प्रसन्न वाटतं.
इथे आपल्याला एक बॅनर बघायला मिळतो, त्यावर रेडी गणपतीची संपूर्ण माहिती आपल्याला पाहायला मिळते. सभामंडपातच एक छोटंसं दुकान आहे, त्यामध्ये गणपतीच्या छोट्या मूर्त्या, माळ, धागे, ब्रेसलेट वगैरे मिळतात. मंडळी, मूर्ती जेव्हा उत्खनन करून काढली तेव्हा अशी होती. याचा ओरिजिनल फोटो बघा. आणि हे आहेत सदानंद कांबळी, ज्यांच्या स्वप्नात देवाने दृष्टांत दिला. मंडळी, आता गणपती बघून झालाय आपला. आपण जाऊयात आता समुद्रकिनारी. या बाजूला आहे गणपती मंदिर आणि हा रस्ता आहे बीचकडे जाण्याचा. मंडळी, बीचकडे जाण्यासाठी या चिरांनी बांधलेल्या पायऱ्या आहेत. आम्ही आता या पायवाटेवरून बीचकडे चाललोय. समुद्रकिनारी छान अशी नारळाची झाडं बघायला मिळतात. फायनली मंडळी, आता आपण आलो आहे समुद्रकिनारी. समोर छोट्या छोट्या होड्या पाहायला मिळतात आपल्याला. अतिशय सुंदर बीच आहे आणि समुद्रकिनारा जास्त खोल नाही आहे, त्यामुळे बिंदास पाण्यात उतरून एन्जॉय करू शकता. तर मंडळी, आपण आहोत आता रेडीच्या बीचवरती. रेडीचा गणपतीचं मंदिर आहे ना, त्याच्यापासून अगदी जवळच आहे रेडीचा बीच. अतिशय सुंदर आहे आणि दुपारची वेळ असल्यामुळे माणसं थोडी कमी आहेत. खडकाळ भाग जास्त पाहायला मिळतो इथे. हा सीन खूप छान वाटतं. इथे दोन होड्या आहेत आणि नारळाची झाडं पण खूप छान वाटतात इथे.
मंडळी, ह्या बीचवर अतिशय प्रसन्न वाटतंय. माणसांची वर्दळ जशी कमी आणि निसर्ग पण खूप छान वाटतोय. समुद्राच्या लाटा वगैरे खूप छान वाटतं तिथे बसायला. तर या खडकावरून चाललोय पुढे. पुढचा समुद्र किनारा पण छान दिसेल. तर मंडळी, redicha ganpati बघून झाला, redicha beach सुद्धा बघून झाला. आता आपण चाललोय आपल्या घरी. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.